आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त विविध पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान सोहळा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते, तसेच प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सुनील सोनटक्के, जिल्हा माहिती अधिकारी आणि सर्व दैनिकांचे मान्यवर संपादक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केली. सरचिटणीस सागर सुर्वे, खजिनदार किरण बनसोडे यांनी केली. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार विजय गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाला सर्व श्रमिक पत्रकार संघ पदाधिकारी, कार्यकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली.
पत्रकार संघचे अध्यक्ष विक्रम खिरबुडे साहेब, सरचिटणीस सागर सुरवसे साहेब, खजिनदार किरण बनसोडे साहेब आणि इतर सर्व माझे पत्रकार मित्र. सर्वप्रथम मी आजचे कार्यक्रमचे आयोजकांचे मी आयोजकांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन देतो, कारण आपण खरंच एक खूप सुंदर एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जिल्हा माहिती अधिकारी साहेब, त्यांना मी आता जस्ट विचारलो की हे ज्या क्रिकेट टुर्नामेंट झाला होता त्यामध्ये किती टीम होती या किती टीम होते आणि कोण जिंकले, तर त्यांनी सांगितले की दहा टीम होते, त्यापैकी नऊ पत्रकार संघचे पत्रकार पत्रकारांची टीम होती आणि एक ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टायझर्सची टीम होती. आणि फायनल मध्ये फायनल मध्ये डिजिटल मीडियाची जी टीम होती आणि ऍडव्हर्टाइजमेंट ऍडव्हर्टायझर्सची जी टीम होती ती ते पोहोचले. तो इसी से समझ में आता है कि पत्रकार कितने होशियार हैं कि एडवर्टाइजर्स को फाइनल तक तो आपने पण जिंकली तुमची डिजिटल मीडियाची टीम. आणि त्याबद्दल माझा मला कुठल्याही प्रकारचे आश्चर्य नाही आहे, कारण जेव्हा मी पण प्रेस कॉन्फरन्स घेतो तुमची गुगली आणि बाउन्सर पाहूनच मला त्यावेळी विशेष वाटला होता की जर क्रिकेटची क्रिकेट टुर्नामेंट झाली तर तुम्हीच जिंकता. त्यासाठी मी डिजिटल मीडियाचे जे टीम आहे त्यांना मी अभिनंदन देतो. आता सर्वांना माहित आहे की सोलापूर एअरपोर्टसाठी शासन शासन सर लोक खूप प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते. माझी हीच विनंती आहे की बरेच आमच्या जिल्ह्यामध्ये महत्वपूर्ण प्रश्न आहे. सोलापूर एअरपोर्ट आहे, तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे, त्यासे त्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त झालंय. तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच, ते एक दोन महिन्यात होणारच, त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या शंका नाही आहे. एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला, मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादतून इंडिगो पण कदाचित तयार आहे. एक वेळी बँगलोर, हैदराबाद बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेतून एक फ्लाईट, डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. त्याच्यात बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे I T companies आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत, त्यांचे जे सीईओ असतात किंवा व्हाईस प्रेसिडेंट जे पण असतात, त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाईटची सुविधा सुरू होईल. और मुझे लगता है की त्यानंतर त्यानंतर I T पार्कच्या आमच्या जे एक स्वप्न आहे की सोलापूर शहरमध्ये एक I T park सुरू झाली पाहिजे, तो पण नक्की साकार होईल. तसेच प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक प्रोग्राममध्ये मी एक गोष्टी नेहमी सांगतो की आमच्या जे जिल्हा आहे, ग्रामीण भाग आहे, त्याच्या जे तुम्ही तुम्ही सरासरी पाऊस जर पाहिला तर that is only four hundred eighty eight millimeter, चारशे चारशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर ॲव्हरेज सरासरी पाऊस आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. आणि जिल्ह्याच्या एक मोठा भागमध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे. मला जे आठवत आहे ते जवळपास ढाई से तीन लाख हेक्टेअर एकर ते ऊसच्या खाली आहे. आणि सर्वांना माहित आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे. आता अकरा तालुकापैकी आठ तालुका सेमी क्रिटिकल मध्ये आहे. भूजल भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला, सात सेमी क्रिटिकल मध्ये आहे, मार्शेस ओव्हर एक्सप्लॉइटेड मध्ये आहे. मी कशासाठी सांगतो की पंधरा ते वीस वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप
कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने आजच्या पत्रकार दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद सर, सोलापूर मध्यचे तरुण तडफदार आमदार देवेंद्र कोठे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर. आजचा हा पत्रकार दिन जो साजरा केला जातो तो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी जे दर्पण हे आपले मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले व आपल्या येदेशीय समाजाला जागृत करण्याचे कार्य आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणच्या माध्यमातून केले व हे जे पत्रकारिता त्यांनी सुरू केली व पत्रकारिता आपल्या समाजाला जागृत करण्याचे जे कार्य केले त्यासाठी जे नैतिक तत्वे, जे नैतिक मूल्य त्यांनी वापरले तेच मूल्याचा वापर करून आपण सर्वांनी आजच्या पत्रकारिता करावी व आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करावे. आज आज पत्रकारितेमध्ये बरेच तंत्र येत आहे. जसं आता टेळे साहेबांनी सांगितलं की सोशल मीडिया आणि पत्रकारिता यांची कार्यशाळा घ्यावी, त्याला जोडूनच सर मी सांगतो की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही येत आहे. तर या अनुषंगाने पत्रकार संघ, जिल्हा माहिती कार्यालय यांच्या आपण सर्वांनी एकत्रित मिळून असं एक आपण कार्यशाळा नक्कीच पत्रकारांसाठी पुढील काळात आपण आयोजित करू आणि सोशल मीडिया तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जे चांगले वक्ते आहेत त्यांना आपण बोलवून आपल्याला सर्वांना त्याच्यात मार्गदर्शन आपण मिळेल हे पाहू. कारण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आपल्याला पत्रकारितेत नक्कीच चांगला वापर करता येईल. सध्या आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर वापर करत असाल तर ते एक वाटाड्या म्हणून आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करत आहे. त्याच्यामध्ये आणखी काही दुरुस्तीला संधी आहे, आपल्याला पाहिजे ते त्यातनं मिळत नाही, परंतु ते ते दिशादर्शक आहे. आपण त्याचा वापर केला तर नक्की आर्टिफिशियल इंटेलिजन्स पत्रकारितेला आणखी उंचीवर घेऊन जाण्यास नक्कीच मदत करेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.